नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्तालयाकडून एक परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे. दिनांक बघा 2 एप्रिल 2025चा हा GR आहे आणि या GRमध्ये आता नमूद केल्याप्रमाणे पोषण ट्रॅकरमध्ये जर लाभार्थी संख्या जर कमी असेल तर ती अंगणवाडी बंद किंवा स्थलांतरित होणार आहे. ती कशा पद्धतीने होणार, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं काय होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, प्रति बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास, जिल्हा परिषद संबंधित विषय बघा, पोषण ट्रॅकरमध्ये 1 ते 5 लाभार्थी असलेल्या अंगणवाडीतील लाभार्थी आता ती अंगणवाडी आता जवळच्या इतर अंगणवाडीकडे स्थलांतरित होणार आहे आणि स्थलांतरित किंवा समर्पित होणार आहे. बघा, समर्पित म्हणजे ती अंगणवाडी कायमस्वरूपी त्या अंगणवाडी जी स्थलांतरित केली आहे ती स्थलांतरित केलेली अंगणवाडी ही पूर्णपणे ज्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित केलेलं आहे त्यांना पूर्णपणे समर्पित होणार आहे. तर संदर्भ बघा, तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जे संदर्भ आहेत ते संदर्भसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ते संदर्भ खालीलप्रमाणे कशा पद्धतीने नोंदवले गेले आहे जाणून घेऊया. तर बघा, उपरोक्त विषयान्वये महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या ग्रामीण, आदिवासी व नागरी प्रकल्पांची सर्व माहिती ही पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते. जानेवारी 2025च्या पोषण ट्रॅकर रिपोर्टनुसार असे लक्षात आलेले आहे की काही जिल्ह्यातील पोषण ट्रॅकरवरील काही अंगणवाड्यांचा लाभार्थी फक्त 1 ते 5 दिसत आहे आणि ते लाभार्थी 1 ते 5 दिसत आहे, त्याचं कारण सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. बघा, अंगणवाडीमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये नवीन लाभार्थी नोंदवताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. खूप वेळा प्रयत्न करून देखील लाभार्थी भरला जात नाही आहे. हा वरूनच प्रॉब्लेम आहे, हा पोषण ट्रॅकरलाच प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे पोषण ट्रॅकरवर हे लाभार्थी नोंदवले जात नाही आहे. परंतु जानेवारी 2025मध्ये पोषण ट्रॅकरचा जो रिपोर्ट घेण्यात आलेला आहे तर रिपोर्टनुसार काही अंगणवाडीमध्ये लाभार्थ्यांची संख्या फक्त बघा 1 ते 5 दिसत आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये कमी लाभार्थी असतील अशा अंगणवाड्या आपल्या नजीकच्या परिसरात, गावात, तालुक्यात अथवा जिल्ह्यात स्थलांतरित करण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. याबाबत आपल्या संदर्भ क्रमांक 1 व 2च्या पत्रान्वये सूचना दिलेल्या होत्या. या अनुषंगाने ज्या अंगणवाडी केंद्रात 1 ते 5 लाभार्थी असतील अशा अंगणवाडीतील लाभार्थी आता नजीकच्या अंगणवाडीमध्ये स्थलांतरित करण्यात यावे. त्यानंतर बघा, त्या अंगणवाड्या आपल्या जिल्ह्यात इतर स्थलांतरित कराव्यात. जर आपल्या जिल्ह्यात अंगणवाडी स्थलांतरित करण्यास जर पुरेसे लाभार्थी अथवा लोकसंख्या शिल्लक नसेल तर त्या अंगणवाड्या आपण 5 एप्रिल 2025पर्यंत कशा प्रकारे स्थलांतरित, हस्तांतरित, समर्पित करता येऊ शकतील याबाबत अभ्यासपूर्ण अहवाल कार्यालयात सादर करावा लागणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची खूप प्रमाणे पोषण ट्रॅकर सुरू झाल्यापासून खूप कामे वाढवलेली आहेत. आता तर बघा आज 3 तारीख आहे. आज आपल्याला 1 ते 5 तारखेपर्यंत लहान मुलांची वजन उंची भरून त्यांची KYC करणे गरजेचे आहे. काही माझ्या भगिनींची मला खूप कमेंट आल्या होत्या की अंगणवाडीमध्ये लाभार्थी नोंदवले जात नाही आहेत, ते कशा ऑफलाईन लाभार्थी आहेत परंतु ऑनलाईन लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये दिसत नसल्याने आयुक्तालयाकडून हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. आणि भगिनींनो, तुम्हाला प्रयत्न करून हे लाभार्थी भरावेच लागणार आहे, याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. ऑफलाईन आपल्याजवळ लाभार्थी संख्या असूनही चालणार नाही, कारण की आयुक्तालयाकडून पोषण ट्रॅकरचा आढावा घेणे सुरू झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये याची पडताळणी होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रयत्न करून बघा, वारंवार प्रयत्न करून हे लाभार्थी भरावे लागणार आहेत. आपल्याजवळ ऑफलाईन लाभार्थी किती आहेत हे आयुक्तालयाला माहिती नाही, पण त्यांचा आढावा असतो तो पोषण ट्रॅकरच्या ऑनलाईन लाभार्थीवर असतो. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना एकच विनंती आहे की जो अंगणवाडीमध्ये आपल्याला मोबाईल भेटलेला आहे त्या मोबाईलमध्ये लाभार्थी लवकरात लवकर नोंदवले जात आहेत, त्यामुळे त्या मोबाईलमध्येच लाभार्थी नोंदवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर आपली अंगणवाडी स्थलांतरित होणार आहे. बघा मग त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोकरी जाणार का? तर नोकरी नाही जाणार, फक्त त्या स्थलांतरित केलेल्या अंगणवाडीच्या ठिकाणी जर तिथं सेविका मदतनीस हे पद जर रिक्त असेल तरच तिथं आपल्याला जागा भेटणार आहे. अन्यथा आपल्याला नंतर कशा पद्धतीने आपली अंगणवाडी वाचवण्यात हे सर्व करण्यापेक्षा आपल्याला एकच उपाय करायचा आहे. फक्त बघा एकच काम करायचं आहे, आपली अंगणवाडीमध्ये कशा पद्धतीने लाभार्थी भरता येईल याचा प्रयत्न करायचा आहे व आपली अंगणवाडी वाचवायची आहे. बघा सर्वच भगिनींना अंगणवाडीचा मोबाईल भेटलेला आहे, त्या अंगणवाडीमध्ये त्या मोबाईलमध्ये बघा याच्या अगोदर मी सुद्धा माझ्या स्वतःच्या मोबाईलमध्ये माझ्या अँड्रॉइडमध्ये मी लाभार्थी भरत होते, परंतु ते लाभार्थी भरले जात नव्हते. त्यामुळे मी अंगणवाडीमध्ये जो मोबाईल भेटला त्याच्यामध्ये मी काम करायला सुरुवात केली. त्यानंतरच सर्व कामेही व्यवस्थित होऊ लागलेले आहेत. त्यामुळे माझ्या सर्व भगिनींना एकच विनंती आहे की अंगणवाडीमध्ये जो मोबाईल भेटलेला आहे त्या मोबाईलमध्ये वायफाय नेट कनेक्ट करून आपल्या अंगणवाडीतील लाभार्थी भरा. ऑफलाईन आपल्याजवळ किती लाभार्थी आहेत याची माहिती शासनाला आणि आयुक्तालयाला नाही आहे. त्यामुळे सर्व भगिनींना एकच विनंती आहे की फक्त जर आपली अंगणवाडी जर तुम्हाला वाचवायची असेल, आपली अंगणवाडी जर स्थलांतरित करून जी जाणार आहे, कमी लाभार्थी संख्या असल्यामुळे ती जर अंगणवाडी जर आपली वाचवायची असेल तर आपली अंगणवाडी वाचवण्यासाठी फक्त एकच काम करायचं आहे आणि ते काम म्हणजे की आपल्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी हे भरायचे आहेत. मी एक व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की अंगणवाडीमध्ये लाभार्थी कशा पद्धतीने भरायचे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच प्रकारे तुम्ही अंगणवाडीमध्ये लाभार्थी नोंदणी करा. जर त्या पद्धतीने तुम्ही अंगणवाडीमध्ये लाभार्थी नोंदणी केली तर नक्कीच तुमची लाभार्थी ही नोंदणी होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे बघा.
हा व्हिडिओ शेअर करा, कारण की भरपूर अशा अंगणवाडी ताई आहे की त्यांचे पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंदणी झालेली नाही आहे. काही पोषण ट्रॅकरची अडचण किंवा नेटवर्क इश्यूमुळे त्या अंगणवाडीच्या पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंदणी ही झालेली नाही. त्यामुळे अशा अंगणवाडी ताईसोबत त्यांची अंगणवाडी ही स्थलांतरित होऊ नये किंवा इतर जिल्ह्यामध्ये इतर गावामध्ये जाऊ नये असं असेल तर जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण की माझी तर एक कळकळीची विनंती आहे सरकारला की कोणत्याही अंगणवाडी ताईचं नुकसान करू नका, कोणतीही अंगणवाडी स्थलांतरित करू नका. कारण की अंगणवाड्या ओपन होतानाच त्या ठिकाणी ओपन झालेल्या आहेत ज्या ठिकाणी स्लम एरिया आहे किंवा ज्या ठिकाणी भरपूर लाभार्थी आहे, परंतु पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंदणी न झाल्यामुळे त्या अंगणवाडी सेविकांचा आकडा हा कमी झालेला आहे. तर अंगणवाडी सेविकांनी सुद्धा प्रयत्न करायचा आहे आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुमच्या अजूनही पोषण ट्रॅकरबद्दल किंवा इतर काही समस्या अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.